नमस्कार, मी Shraddha Joshi. आज मी तुमच्यासमोर खेडूत जोडप्यांचा मुंबई प्रवास सादर करणार आहे. तो तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. धनी मला म्हणलं, कारभारनी चल तुला mumbai धावतो. मी म्हणलं धनीसनी, mumbai म्हणजे काय? मला हो कशाला mumbai? असं धनी मला म्हणलं, गप बस. मी आपली गप बसली. जी गठुडी फिटुडी घे आणि चल तुला mumbai धावतो. मी केली की आवरावर आणि घेतली की गठुडी. आम्ही गेलो की एसटी स्टँडावर आणि बसलो की एसटी. आणि धनीने दिल्या की फर्रा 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 नोटा आणि कंडक्टरने दिल्या की कागद. मी म्हणलं धनीसनी, पैसे देऊन कागद कशाला घेतला? तसं धनी मला म्हणलं, गप्पस. मी आपली गप्पस. पोचलो की आम्ही mumbai ला. या बाया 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 बाया, केवढाल्या त्या गाड्या आणि केवढाल्या त्या इमारती. बाया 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 बाया, लईच मोठ्या आहेत. पोचलो की मामाच्या घरला आणि धनीने केली की टाक टूक टाक टूक आणि दरवाजा उघडले की मामाने. मी म्हणलं धनीसनी, टाक टूक टाक टूक केल्यावर दरवाजा कसा उघडला? असं धनी मला म्हणलं, गप्पस. आपली गप्पस. गेलो की घरात बसलो की. मी म्हणलं धनीसनी, लय उकडालय हो. तसं मामीने केली की टाक टूक टाक टूक आणि पंखा लागला की गर्रा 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 फिराय. मी म्हणलं धनीसनी, टाक टूक टाक टूक केल्यावर पंखा कसा गर्रा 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 फिरायला लागला? तसं धनी मला म्हणलं, गप्प बस. आपली गप्प बस. सांच्या पार झाली की जेवणा बेवणा उराकली. तसं धनी मला म्हणलं, चल तुला सिनेमा धावतो. तसं आम्ही गेलो की सिनेमा बघायला. गेलो की सिनेमा थिएटर आणि धनीने दिल्या की फर्रा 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 नोटा काढून आणि त्या माणसाने दिला की कागद. मी म्हणलं धनीसनी, पैसे देऊन कागद कशाला घेतलं? असं धनी मला म्हणलं, गप्पस. मी आपली गप्पस. गेलो की आम्ही थिएटरात बसलो की. तशा समध्या लाईटी गेल्या की सगळ्यांनी काळोख झाला की.
मी उठून उभी राहिले. तसं सगळे मागणं ओरडायला लागले की, ओ मावशी खाली बसा, ओ मावशी खाली बसा. धनी मला म्हणलं खाली बस. मी आपली गप बसले. सिनेमा संपला की निघालो आम्ही मामाच्या घरला. पोचलो रात्री आणि परत निघालो आपल्या आपल्या गावाला. टाटा.